अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे होळी, तर होळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. कारण हा व्हिडिओ तुम्हाला कधी मिळतो ते माहिती नाही, पण शुभेच्छा तर देते ह्या व्हिडिओमध्ये मी, कारण होळीचा दिवस आहे त्यामुळे. तर बघा सकाळी साडेपाच वाजलेले आहेत. साडेपाच वाजता उठून सगळं घरचं काम आवरून हळदीचं लेपन वगैरे दरवाजाला करून नवीन घरीसुद्धा हळदीचं लेपन करायला आले. आणि हे नवीन घरचं पहिलंच पहिली होळी आहे. आणि जो आपण दिवा लावणार आहोत तो इथे सुद्धा लावणार आहे मी, कारण घरून तर घरी तिकडे घरी तर लावला, पण इथे पण लावणार आहे. तर बघा इथे आलेली मी. तर काम सध्या घराचं चालू आहे, त्याच्यामुळे थोडीशी धूळ वगैरे आहेच. आणि हे दरवाजाचं पॉलिश वगैरे सगळं झालेलं आहे, त्याच्यामुळे एवढं काही टेन्शन नाही आहे. तर बघा आसन वगैरे नव्हतं आणलं मी घरून, त्याच्यामुळे जे काही न्यूजपेपर आहे तोच घेतला बसायला आणि पूर्ण हळदीचं लेपन करते. तर जे जुन्या घरी आहे त्याची चौकट म्हणजे चौकट नाही आहे तिथे ग्रेनाईटच असं बसवलेलं आहे, पण ते छोटं आहे आणि इथं म्हणजे एकदम मोठा असं झालं आहे, तर म्हणजे नवीन काहीतरी आपल्याला जाणवतं. तर बघा जो गुलाल आहे तो पण दरवाजाला लावते, हळदीचं लेपन करते. पहिल्यांदा आपलं जे काही नवीन घरी आहे ते हळदीचं लेपन होते. तर दिवा लावायला आलते, त्याच्यामुळे म्हटलं हळदीचं लेपन पण करून जावं. तर बघा कारण जे उपाय आपण करणार आहोत तो तिथे घरी केलाच, पण मग म्हटलं इथे सुद्धा आपण तो करावा, कारण वर्षभरासाठी हा उपाय आपण एकदा तो एकदाच करू शकतो होळीच्या दिवशी. आणि आता पुढच्या वर्षी मग इथे आल्यावर करीलच मी, पण मग हे हा दिवस काऊन आपण जाऊ द्यायचा, कारण दरवाजा वगैरे सगळं आपलं घर तसं पूर्ण रेडीचे, आता फक्त दहा पंधरा दिवसाचं काम राहिलेलं आहे घराचं, पूर्ण रेडी आपलं घर होऊन जातं. तर बघा असं मस्त हळदीचं लेपन मी केलेलं आहे. तर असा दिसतो आपला उंबरठा, हळदीचं लेपन, दिवा आणि हे घर बघा सूर्याचे किरण अगदी शेवटपर्यंत घरामध्ये जातात, त्याच्यामुळे एकदम मस्त प्रसन्न असं वाटतं ह्या घरामध्ये. आणि मी खूप अशी एक्सायटेड आहे की ह्या घरात पटकन येण्यासाठी. तर सूर्य बघा कसा दिसतोय. तर हे असं आहे नवीन घर. एखाद दिवशी तुम्हाला पूर्ण घर दाखवेल मी. तर आता घरी जाते. हे बघा जिथे राहते मी तिथे असं लेपन केलेलं आहे. नंतर देवपूजा राहिली होती, कारण घर दुसरे पण काम असे बारीक सारीक खूप असतात घरातले. तर देवपूजा करून पूर्ण देवघर वगैरे आवरलं होतं आणि अशी आजची देवपूजा. कारण हे हा व्हिडिओ कशासाठी शेअर करते मी तुमच्यासोबत, की ह्या घरातलं माझी जी काय आहे ती शेवटची होळी असणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ छोटासा तुमच्यासोबत शेअर करते, जेणेकरून मला यूट्यूबवर आपल्या काय होईल की हा ही आठवण राहील आपली, त्यासाठी मग मी तुमच्यासोबत हे छोटे छोटे जे काही क्लिप आहेत ते शेअर करते. तर बघा स्वयंपाकाला लागले होते, आमटी केलेली होती, नंतर सत्यनारायणाची पूजा पण केली सायंकाळच्या वेळेस, कारण सकाळी तर काही करणं नाही झाली मला. आणि जे पहिलं श्रीयंत्र होतं माझ्याकडे ते, नंतर हे चक्रराज यंत्र, दोन्हीवर हळदी कुंकू सॉरी कुंकुमार्चनची सेवा केली, सत्यनारायणाची पूजा केली, आपले जे काही उपाय आहेत ते सगळे केले ते सकाळचे. त्याच्यानंतर सायंकाळची ही होळीची पूजा, जो काही मंत्र आहे तो मंत्र म्हणून तीन प्रदक्षिणा होळी परशी मारायच्या. मी तुम्हाला उपाय सांगते पण मी सुद्धा स्वतः करते, तर बघू शकता तुम्ही जे काही सगळे जे उपाय आहेत ते सगळे मी सुद्धा करते आणि मी केलेले आहेत आजचे पण. तर असं नाही की तुम्हाला सांगते मी करत नाही म्हणून. तर बघा इथे पण आपण जो मी तुम्हाला पानाचा लवंग पान, विलेचे पान आणि हे जे सांगितलं होतं टाकायचं होळीमध्ये, तर ते ते पण मी करते. सगळं आपण जे काही आहे तो आपण, कारण आपले जे प्रश्न असतात, आपले जे काही संकट असतात ते पण वेगवेगळे असतात, आपण जे सेवा करतो त्यासुद्धा वेगवेगळ्या असतात. तर कोणते उपाय, कोणतं सेवा आपल्या को कधी कामी येईल आपल्याला काही सांगता येत नाही, त्याच्यामुळे आपण ते सगळेच केले पाहिजे. आयुष्यामध्ये खूप साऱ्या अडचणी असतातच आपल्या सांसारिक जीवनामध्ये म्हटलं गेलं तर. तर बघा इथे मुलांवरून पण ते काळी तिळाचा उपाय सांगितला होता मी, तो सुद्धा मी केलेला आहे. तर हे माझं जे काही मी आता ह्या घरात राहते ते घर आहे आणि ह्या घराची आठवण म्हणून मी हे हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. यूट्यूबवर आपल्या राहील तो, जेणेकरून मला नंतर बघायला माझी आठवण म्हणून आपण काय होतं की आपण बघतो ना, त्यासाठी खास करून मी हा छोटीशी क्लिप तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्याच्यानंतर आमचा रंग जो आणायचा राहिला होता, रंग काही काही मुलांना खेळण्यासाठी उद्या, तो मग तो आणायला आम्ही मार्केटमध्ये गेलो. तर आजचा छोटासा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.